नमस्कार, मी शेतकरी कन्या. त्या दिवशी तुम्हाला मी शेतात काम करताना सांगितलेलं की मी एक शेतीला जोडधंदा म्हणून गाई पालन किंवा मेंढी पालनसुद्धा करते. तर आज मी तुम्हाला माझ्या मेंढ्या दाखवणार आहे आणि गाई पण दाखवते. मी नारी सुवर्ण ह्या मेंढ्याचे पालन करते. मोठ्या नारी सुवर्णाच्या दोन ह्या मोठ्या आपल्या मेंढ्या आहेत. ही एक आणि ही बघा, ही सुद्धा एक. आत्ता एक महिना झाले हिची डिलिव्हरी झाली. बघा, हा एक महिन्याचाच आहे. तिला दोन पिल्ले झाली होती, पण एक पिल्लू तिचं काय झालं, पोटातच ऑफ झाल्यामुळं म्हणजे मेलं ते. आणि हे बघा, हे दुसरं, हा मेल आहे, एकच महिन्याचा आहे फक्त. आपलं नारी सुवर्ण आहे दोन्ही पण, आणि दोघींनासुद्धा दोन दोन पिल्ले झालेत आपल्या. हे काय, ही जी आली आहे ही तिची बघा दोन पिल्ले बघा, हे ते आपण डालून ठेवलेत. ह्यांना फक्त तीन आठवडेच झालेत या पिल्लांना. ये हे बघा, ही तीन आठवड्याची तिची, आणि ह्याला एक महिना झालाय. सोबतच मी गाई पालनसुद्धा करते, शेती बघत बघत, शेतीला जोडधंदा म्हणून. हे बघा, ह्या पण छोट्या वासराला आपल्या एक महिना झालाय. हे बघा, आणि आपल्या ह्या तीन गाई आहेत. हे बघा, हा माझा शेती बघत बघत आपला गाई पालन आणि मेंढी पालन हे आपला जोडधंदा करते मी. आपल्या घराला लागूनच आपली शेती आहे बघा. ह्या साईडला आपण काळा घेवडा घेवडा केलाय. पलीकडे जो दिसतोय उंच तो हत्ती गवत आहे आपल्या गायींसाठी, मेंढ्यांसाठी. आणि हा जो शेजारी आहे तो ऊस आहे. ही ऊसाची लागण केलेला ऊस आहे बघा. घेवड्याला आपल्या आता फुलं येतात. घेवड्यामध्ये आपण वाटाणासुद्धा केला आहे. वाटाण्याला सुद्धा बघा फुले यायला लागलीत आता. हे बघा, हा वाटाणा आणि हा घेवडा. उन्हामुळे जरा पिवळा पडायला लागला आता घेवडा, जास्त पाऊस होत आहे बघा. ह्या साईडला असा गेलाय पूर्ण. त्याची स्ट्रॉबेरीचं टचअप करता करता तुम्हाला सांगितलं होतं की म्हणजे शेती बघत बघतच व्यवसाय करते. तर हा माझा छोटे व्यवसाय बघा, पाठीमागे बघा तुम्ही, ह्या दोनच मेंढ्या आहेत. ह्या दोन मेंढ्यांची ही तीन पिले, त्या दोन मेल आहेत आणि एक इकडचा अलीकडचा एक येतो मेल आहे.
हे दोन व्यवसाय मी आपलं शेती बघत बघत करते. कसं आहे, शेतकऱ्याला नुसत्या शेती परवडत नाही हो, त्याच्यामुळे कसं शेतीसोबतच जोडधंदा म्हणून काहीतरी असं छोटे मोठे उद्योग करायला लागतात. कुठं एखादी गाई पालन किंवा एक दोन गाई किंवा असं छोटे मोठे बकरी पाळायचे, कारण की शेतीच्या जीवावरती सगळं काही होत नसतं ना. त्याच्यामुळं कुठलं तरी आपल्याला ऑप्शन म्हणून काय कुठून तरी आपल्याला पैसा यावा यासाठी कसं एखादा हा म्हणजे व्यवसाय असा करावाच लागतो. त्यासाठी मी सुद्धा ह्याच्यामध्ये शेती करून करून आपला हा छोटे मोठे व्यवसाय ह्याच्यातून मला प्रगती करायची. म्हणजे अजून ह्याच्यातून आपल्या दोन मेंढ्यांपासून मला अजून चार मेंढ्या, चार मेंढ्यांपासून आठ मेंढ्या, किंवा आपल्या इकडे पाठीमागे बघू शकता इकडे गाई आहेत. एका गाईपासून आपल्याकडे पहिल्या अगोदर तीन गाई होत्या, तीन गायींपासून माझ्या सहा गाई जातील, तीन गायी मी म्हणजे दिल्यात दुसऱ्यांना, म्हणजे विकल्यात, आणि ह्या तीन आहेत. त्याच्यातील आता आपली जी मधली होती ती वेली आणि छोटंसं असं वासरू छान असं कालवडच झाली बघा. तिचं नाव आपण असं छान अशी गुरुवारी झाली त्यामुळं गौरी ठेवलं आहे इथं बघा. आज आपला शी बघत बघत हा छोटा व्यवसाय किंवा साईड बिझनेस होता येईल. ही घरालगतच माझी म्हणजे आपली शेती आहे. इकडे इकडे घराच्या पाठीमागे घेवडा आणि इकडे समोरच छोट्याशा जागेत स्ट्रॉबेरीचा मी मदर प्लांट केला आहे. हे पण माझं छोटंसं घर. हे बघा, हा स्ट्रॉबेरीचा माझा मदर प्लांट. स्ट्रॉबेरी आता दोन तीन दिवस सुट्टी आहे कामापासून टचअप करण्यासाठी. ऊन बघा, कडक असं ऊन पडले आज, खूप ऊन लागते शेतात. आज सध्या निवांत आहे कामापासून, आज काही काम नाही शेतातलं, आज घरातलंच काम करायचं आहे. बघा पुढील व्हिडिओसाठी मी नक्कीच व्हिडिओ बनवीन.